आणि वालाचे झाड तर पुरे मस्त वाटत आहेत. रोवणा झाल्यावर आता अजून एक वेळ इरुलीत धरा लागल आणि हा कचरा कापा लागल हा वाला, म्हणजे पुरा माल जो आहे आपला सुरक्षित राहील. तुरी नाही वापल्या ना, वापल्या कारण वाल बाकी पुरे एकूण एक वापल्या आहेत माझे रोवले. <laughs> नाही तर तसा मी एक वर्षी रवलू तुरी एकही नाही वापली वापरात. माझ्या बाई तुरी कमी झाल्या. इथे काट्या होत्या जमा करत होतो तर काठी गल्ली. एवढा मोठा काटा गल्ला तरी वेदना नशे होत होत रे. इथे एक लहानसा ढग आहे. सिंदोड्यावरून आलो आणि घरी कसं का तब्येत खराब झाल्यासारखा वाटत होता, तर डायरेक्ट मग इकडेच आलो वावराकडं. आणि आपला पुरा दंडाचा चिराटा झाला आहे मारून ट्रॅक्टरनं, आणि पारे पण थोडे बहुत तोडले आहेत पाऱ्यानं आपला ट्रॅक्टरनं, पण नसे तेवढे तोडले. आणि उद्या या लागेल मग सगळा वागाडस पारे मारायला. चिराटा मारल्या वेगळाच दिसते नाही वातावरण, अजून चिखल झाल्यावर पुरा वेगळाच दिसेल इथचं वातावरण. मंगळवारी बाजाराला गेलो होतो, तर या बिजाया घेतलो शंभर रुपयाच्या. का काच्या सांगतो का, हे चवळी, चवळीच्या शेंगा, भेंडी, हे कोवळ्याची काचे का आता आठवणच बिजाई नशी वडकत बाबा मला. हे कारली, हे भेंडी सोना, हे कारली, हा हा दोडका उभा, हा दोडक्याची.
आणि हे गवारचे शेंगा आणि हा मुऱ्याची पॅकेट शंभर रुपयाचे घेतलो. आणि आता लावत आहो पाऱ्याला. विकायला नाही, घरी खायलाच. नाही झाले तरी ठीक आणि झाले तर मग पोटभर, नाहीतरी पैसे तर खर्च करणार होते बिना फालतूच्या दयाच्यात शेवका पाण्यात. भेंडी झाल्या या पाऱ्याला लावून पूर्णच तीनही पॅकेटं. आणि आता हे तीन राहिले आणि कारली आणि चवडी. चवडी त्यावाल्या पाऱ्याला लावून तो सागाचा सवान किलो तो भोसाळण्याचा तो आला आणि कारली या सागाईच्या पाऱ्याला लावून. म्हणजे जर का खाकऱ्या नाही पुराचं झाल्या तर मग त्या सागाईला केन बांधून त्याच्यावर टाकता येईल. आता हे गवार कोवडा वारकू दुधी लावून टाकून येते कुठेतरी. गवार याच पाऱ्याला लावू का? आणि तिकडं भेंडी रोवल्या होत्या त्या वापल्या का का झाल्या का पाहून पाहू. आता थोडंसं बरा वाटत आहे घरच्या वातावरणापेक्षा. इथे घोसले पडले, पुरं झाडं आता वजडल्यासारखा झाला, तोडून टाकावा का कान. गवारच्या शेंगा या पाऱ्याला लावलो, इथपर्यंत झाल्या, तेथपासून इथपर्यंत. आणि आता या पाऱ्याला लावतो हा. आणि हे दोडके लावतो त्या त्या नाही या सागाईच्या झाडा इथं झाडा झाडा एवढंच लावून टाकायचे दोडके. मस्त व्ह्यू झाला आता अजून जबरदस्त. हा कारलीचा झाडू पा, कारली लावला आहे या सागाच्या पाऱ्याला. कारलीची झाडं त्या सागाच्या पाऱ्याला लावा लागल आता.
त्या सागाईजवळ दोडके लावलो, याही सागाजवळ, त्या तीन सागाईजवळ, त्याही सागाईजवळ. इथं काढली लावलीच आहे, त्या पाऱ्याला लावू आपण. आणि चवळीच्या शेंगा त्या तिकडच्या. आणि राहिला मग मुरा. आणि वाजत आहेत सहा. चला लवकर करा लागेल. या बाय इथं वापले आहेत भेंडी या वाल्या पाऱ्याला. आणि हा जो सागाचा पारा आता इथं लावू आपण चवळीच्या शेंगा. आणि वाल ते ते मस्त वापले आहेत वाल चवळीचे. आणि हा दोन्ही अंगून पारा मारला आहे तर पुरा जबरदस्त वाटे नाही, पुरा बारीक झाल्यासारखा, कुपोषित झाल्यासारखा. <laughs> व्ह्यू खतरनाक आहे आजचा बाकी. ओ हो हो हो, जबरदस्त. कसं वाटला? भारी ना? याही पाऱ्याला सगळा मटेरियल झाला लावून, एवढ्या पाऱ्याला एवढ्या मटेरियल झाला लावून. आता फक्त वाचलाय मुरा. मुऱ्यासाठी पाहिजे चांगली भोकर जागा. आणि आमच्या वजीत आता तेवढी भोकर जागा तर काही आहे नाही. मलोळ्याच्या वजी लावून तिकडं कुठेतरी. जय श्री गाबोबा. आणि या पाटावरून ट्रॅक्टर गेली आहे, पण या पाटावरच्या मुंग्या अजून नाही गेल्या यार. का या मुंग्या? त्या दिवशीच टाकून दिलो असतो, काड्याचा पुलिया बनवून बड्यापैकी होऊन जात होता, बसून जात होता अजुरी. बाप नाही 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 म्हणा.
उद्या पारे मारून झाल्यावर करा लागला, कारण की आपल्याला येथून बंडी न्यावं लागते ना तिकडं पेंड्या दोवारासाठी मलोड्याच्या ऐवजी. एकाच बांधीत परा टाकला आहे त्या, बिलकुल गनसारखी झाला ह्या धडग्या. चला मोरा रोवून सगळा भाजीपाला तिकडं लावला आहे. तर येते नाही का त्यातपासून हा येतपर्यंत संभार टाकलो त्या दिवशी. झाले आता तीन चार दिवस झाले, जास्तच झाले का कान, पण वापालच आहे संभारच फक्त लेट वापते का कान, नाही तर मातीत पडल्यावर दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी बिजाई कोणतीही निघते. धान थोडसा लेट होते अजून. तुरी तर मस्त फास्ट निघते, तुरी अजून सगळ्यात फास्ट निघणारी पोपट, पोपट आहे. पोपट लावायलाच आहे अजून वावरात मलोड्याच्या ऐवजी कोटीच नशी लावली पोपट. तुरीचे झाडं मोठे झाले का पोपट लावायची. आता सध्या मुरा लावून टाकतो इथंच, बोकरी जागा आहे. गजब झाले तिथे एवढे मुरे लावून. आणि आता वाजत आहेत साडेसहा आणि आभारही गरजत आहे. या बांध्याचा मारून टाकला नसताना चिराटा बड्यापैकी आंबून राहत होत्या. या बांध्याचं पाणी कमी होता, मालोड्याच्या आठवणीला ठेवलं. आणि मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे, दोन पर्सेंट. मोबाईल शिचा पडायला आता, पण व्ह्यू खतरनाक आहे पुरा. आणि हे बांधी भरली आहे पुरी फुल, तिची खांड फोडलो, जास्त पाण्यात चिखल धरणं. चला जाऊ आता घराला, अबारही गरजत आहे. थांबा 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 थांबा.
का भारी वाटत आहे यार. मोबाईलमध्ये चार्जिंग आता झिरो पर्सेंट झाली आहे. स्विच पडण्याचे चान्स पूर्ण. हा व्हिडिओ आता घरी गेल्यावरच टाका लागेल. का भारी नजारा आहे यार, वातावरण. आत्ता वाजत आहेत पावणे सात, सहा सत्तेचाळीस.